महाराष्ट्रात मोठा रेल्वे अपघात. धावता ट्रक रेल्वे ट्रॅकवर घुसला आणि रेल्वेला धडकला. रुळावरून ट्रक 500 मीटर फरफटत गेला. रंगपंचमीच्या दिवशी महाराष्ट्रात मोठा रेल्वे अपघात झाला आहे. जळगावात मुंबई अमरावती एक्सप्रेसला अपघात झाला आहे. एक भरधाव वेगात असलेला ट्रक रेल्वे रुळावर घुसला आणि अमरावती एक्सप्रेसला धडकला. या दुर्घटनेमुळे अनेक रेल्वे खोळंबल्या, मात्र मोटरमनच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. शुक्रवारी पहाटे 4:30 वाजता बोदवड रेल्वे स्थानकाजवळ हा अपघात घडला. मुंबई अमरावती एक्सप्रेसने 12111 गव्हाणे भरलेला ट्रक सुमारे 500 मीटर फरफटत नेलं. ट्रक चालकाने बंद रेल्वे गेट तोडून ट्रॅक ओलांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी हा अपघात झाला. पण अचानक समोरून एक हायस्पीड ट्रेन आली. ट्रेन आणि ट्रकची जोरदार धडक होती. या धडकेत ट्रेनने ट्रकला 500 मीटरपर्यंत फरफटत नेले. बोदवड रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे फाटक सध्या बंद आहे, कारण तिथे नवीन पूल बांधण्यात आला आहे. तथापि स्थानिक वाहन चालकांना या बदलाची पूर्णपणे जाणीव नाही. यामुळे शुक्रवारी सकाळी गव्हाणे भरलेला ट्रक घेऊन जाणारा एक ट्रक चालक रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा अपघात झाला. रेल्वे रुळावर ट्रक पाहून मोटरमनने तात्काळ ट्रेनचा स्पीड कमी केला, मात्र तोपर्यंत ट्रेन आणि ट्रकची धडक झालेली होती. यामुळे ट्रेनचा स्पीड देखील कमी झाला. या अपघातात कोणीही जखमी झाले नाही, मात्र ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर ट्रक रेल्वेत अडकून पडल्याने रेल्वे वाहतूक खोळंबली. मुंबई नागपूर रेल्वेमार्गावर याचाच परिणाम झाला. मुंबई नागपूर रेल्वेमार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अखेरीस दुपारी हा ट्रक बाजूला हटवण्यात आला. यानंतर या रेल्वे मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Bodwad, Jalgaon.